आजच्या लोकं सद्र येत नाहीत खूप जशी आमची महाविकास आघाडी आहे तीन प्रमुख पक्ष सदर आहेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना शेतकरी कामगार पक्ष समाजवादी पार्टी सी पी आय हे आघाडी झाल्यावरच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष त्यामुळे मोदींचा पराभव आम्ही करू शकतो अनेक लोक एकत्र येतात आघाडी होते तेव्हा नक्कीच एक शक्ती निर्माण होते आणि जेव्हा पवारसाहेबांसारखी राजकारणाची नव्या शक्तीची दखल घेऊन ते मत व्यक्त करते त्याला मी टिंगल मानतो पण शरद पवार हे अत्यंत कमरुतीने राजकारण करणारे नेते साहेब दुसरा प्रश्न असा आहे की सावंतवाडीमध्ये शेतकऱ्यांविरोधात अमोल कोल्हेंनी आज काहीतरी वक्तव्य केलं पण त्याच्या पुढे राजन तेली नाही राजन तेली राजन तेली ठाकरे गटामध्ये येण्यास उत्सुकता आहे काय सांगाल असं कोणी सांगितलं चर्चा चालू आहे अशी मालेगांव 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 है आप क्या था आने का और आगे का क्या आपका ये रहेगा पार्टी को के लिए आपके पास में अभी दो दो उम्मीदवार नजर आ रहे हैं मालेगांव मालेगांव बात ऐसी है तो में में पहली बार नहीं आया मालेगा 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 चुनाव लड़ने वाले है मैं अभी जलगाव जाऊंगा नाशिक में था पूरे उत्तर महाराष्ट्र एक ऐसी जगह है कि जहाँ ज्यादा से ज्यादा उम्मीदवार महाविकास आघाड़ी पर चुन आने में हमें तकलीफ नहीं थी पूरा तो माहौल है उत्तर महाराष्ट्र वो महाविकास आघाड़ी के साथ दिखता है उसमें मालेगाव के मालेगाँव के आमदार जो है

उसके दंगा हो जाए के नाम ये करना दंगा देश भर में दंगे करना जहाँ चुनाव है उससे पहले तो दंगे करना यही एक कुछ लोगों की एक स्ट्रैटेजी रही हम लोग मानते हैं कि इस देश में डेमोक्रेसी लो है लोग आपको चुनकर देते हैं पाँच साल के लिए अब पाँच साल विकास करिए लोगों के काम करिए देश की सुरक्षा करिए और उसके ऊपर वोट मांगिए लेकिन 10 साल का अनुभव ये है कि सब हिंदू मुसलमान करना जात और धर्म के आधार पर दंगे करना और बाद में ये खतरे में वो खतरे में वो खतरे में, में हिंदू खतरे में अरे आप तो इतने बड़े हिंदू देश सम्राट बने हैं ना अभी तो हिंदू कैसे खतरे में आ सकता उसका मतलब है आप नकली हिंदुदय सम्राट आप नकली हिंदुओं के नेता तो

मुलगा आपल्याला येऊन भेटला त्यांचे चिरंजीव मला भेटले त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते त्यांनी माझ्यावर फोटो काढले त्यांचा एक कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवले पुरे उमेदवार बद्दल बोलते पण त्यांनी उमेदवारी मागितली आहे का

ते दिल्ली दिल्लीमध्ये आले होते अचानक अचानक आले ते म्हणाले मी बंडू काका बदश्यावर मालेगावातून आलोय आणि मी इच्छुक त्यांचं म्हणणे यांच्या दौऱ्या दिल्लीमध्ये आमची तिकीट फायनल होत नाहीत आमचे पक्षप्रमुख हे मुंबईत राहतात मातोश्रीवर असतात सगळं महाराष्ट्र मातोश्रीकडे जातो साहेब दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांच्या तिकडे कन्फर्म दिल्लीमध्ये शिंदे गटाची तिकीट कन्फर्म दिल्लीमध्ये अजित पवारची तिकीट कंपनी कारण त्यांच्या पावसे दिल्लीमध्ये आमची नाही आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबईत आहेत आमचा संपूर्ण काम पक्ष आहे मुंबई तुमचा आरक्षणात पन्नास टक्के जी मर्यादा आहे ती राज्यसभेत लोकसभेत वाढवणार असं राहुल गांधी म्हणाले जर हा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा असेल महाराष्ट्र तर तामिळनाडूचा जो फॉर्म्युला आहे किंवा तामिळनाडूचं जे पॅकेज आहे पन्नास टक्क्याच्या वर त्याने आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकलेलं आहे आणि त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री जे खोटं बोलतायत रोज या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलत आहेत आणि सगळ्यांना हळद लावत सुटलेले आहे हां तुलाही देतो तुलाही देतो तुलाही देतो त्यांच्या हातात काही नाही आणि शरद पवार असं म्हणाले की मी त्या आघाडीला आघाडीमुळे मी घाबरलोय ता, तर त्याला प्रत्युत्तर असं दिलं संभाजी की कोणी इतर कोणी टिंगल केली असते तर ते खपून घेतले नसते सा, काय सांग आता शरद साहेब जर म्हटले मी आघाडीला घाबरलोय फार मोठी शक्ती सुरु आहे आणि आजच्या आयुष्यात लोक सत्र येत नाहीत तू जशी आमची महाविकास आघाडी आहे तीन प्रमुख पक्ष एकत्र आहेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना शेतकरी कामगार पक्ष समाजवादी पार्टी सी पी आहे हे आघाडी झाल्यावरच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष त्यामुळे मोदींचा पराभव आम्ही करू शकतो अनेक <kritik> लोक एकत्र येतात आघाडी होते तेव्हा नक्कीच एक शक्ती निर्माण होते आणि जेव्हा पवार साहेबांसारखी व्यक्ती राजकारणाची नव्या शक्तीची दखल घेऊन ते मत व्यक्त करते त्याला मी टिंगल मानतो शरद पवार हे अत्यंत गंभीरतेने राजकारण करणारे नेते साहेब दुसरा प्रश्न असा आहे की सावंतवाडी मध्ये केसकरांविरोधात अमोल काहीतरी वक्तव्य केलं पण त्याच्या पुढे राजन तेल राजन तेली राजन तेल ठाकरे गटामध्ये येण्यास उत्सुकता काय सांगाल असं कोणी सांगितलं चर्चा चालू आहे अशी

अभी जलगाव जाऊं नाशिक में था पूरे उत्तर महाराष्ट्र एक ऐसी जगह है कि जहां ज्यादा से ज्यादा उम्मीदवार महाविकास आघाड़ी पर चुन आने में हमें हाँ तकलीफ नहीं थी पूरा जो तो माहौल है उत्तर महाराष्ट्र वो महाविकास आघाड़ी के साथ दिखता है उसमें मालेगांव भी उस मालेगांव के आमदार जो है वो हमारे आपा ये होंगे आप देखिए शिवसेना के आमदार होंगे का सरगाड़ी के आमदार होंगे तो अगर हमारे हम यहाँ चुनाव होते हैं तो यहाँ हमारा आना जाना रहेगा और बाद में तो उनको ही देखना है सभी मुझे वोट कटा बोलो तो आज तो विषय संपला एक मिनट सर हिंदी ये काय बोल रहा है अभी जो हालात महाराष्ट्र में और पूरे मुल्क में बनाए जान बोल के दंगा हो जाए हुजूर सल्लल्लाहु सलाम के नाम को ये करना है देखिए दंगा इस भर में दंगे करना जहां चुनाव है उसे पहले दंगे करना यही एक कुछ लोगों की एक स्ट्रेटजी रही हम लोग मानते हैं कि इस देश में डेमोक्रेसी है लोग आपको चुनकर देते हैं पाँच साल के लिए आप पाँच साल विकास करिए लोगों के काम करिए देश की सुरक्षा करिए और उसके ऊपर मत वोट मांगिए लेकिन दस साल का अनुभव ये है कि सब हिंदू मुसलमान करना जात और धर्म के आधार पर दंगे करना और बाद में ये खतरे में वो खतरे में वो खतरे में, में हिंदू खतरे में अरे आप तो इतने बड़े हिंदुदय सम्राट बने हैं ना अभी

तुम्हाला दिल्लीला भेटले तुम्ही त्यांचा मुलगा आपल्याला येऊन भेटला त्यांचे चिरंजीव मला भेटले त्यांच्याबरोबर तो होते त्यांनी माझ्यावर फोटो काढले त्यांचा एक कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवले उमेदवार बद्दल बोलते पण त्यांनी उमेदवारी मागितली आहे का हो ते बोलले कोणत्या पक्षात आहे दिल्लीवर आल्यानंतर बोललं तर ते कोणत्या पक्षात माहिती आहे का मला माहिती आहे शिवसेनेत आहेत का आणि असं ते कोणत्या शिवसेनेमध्ये आहेत त्यांनी आपली भेट घेतल्यानंतर असं सांगितलं होतं पत्रकार मला ते तुम्ही जे म्हणताय आपले फोटो देखील त्यांनी दे सांगितले होते दिल्लीमध्ये होतो बाळा बुद्ध बाळासाहेब ठाकरे होतो ही जे पत्रकार पक्ष ते बोलले ते या एका व्यक्तीसाठी बोललेली नाही नंबर ए ते बंडू काका बचशाव दिल्लीमध्ये आले होते अचानक अचानक दाव आले ते म्हणाले मी बंडू काका बचशाव मालेगावातून आलोय आणि मी इच्छु त्यांचं म्हणणे आम्हाला बोलवण्यात आलं अशी आपण दौऱ्या हो दिल्लीमध्ये आमची तिकीट फायनल होत नाहीत आमचे पक्षप्रमुख हे मुंबईत राहतात मातोश्रीवर असतात सगळा महाराष्ट्र मातोश्रीकडे जातो साहेब पवार साहेबांच्या दिल्लीमध्ये अजित पवारांची तिकडे करतात कन त्यांच्या पासु दिल्लीमध्ये आमची नाही आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबई आमचा संपूर्ण काम पक्ष आहे मुंबई तुमचा साहेब साहेब आरक्षणात पन्नास टक्के जी मर्यादा आहे ती राज्यसभेत लोकसभेत वाढवणार असं राहुल गांधी म्हणाले जर हा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा असेल महाराष्ट्रा तर तामिळनाडूचा जो प्रमुख आहे किंवा तामिळनाडूचं जे पॅकेज आहे पन्नास टक्क्याच्या वर त्यांनी आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकलेलं आहे आणि त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री जे खोटं आहेत रोज या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलत आहेत आणि सगळ्यांना हळद लावत सुटलेले आहे हां तुलाही देतो तुलाही देतो तुलाही देतो त्यांच्या हातात काही नाही